तळाशेत जिल्हा परिषद मतदारसंघ हा गेले कित्येक वर्ष शिवसेना पक्षाकडे आहे. याच्या आधी ज्ञानदेव पवार जिल्हा परिषद सदस्य होते, त्यानंतर पत्नी जिल्हा परिषद सदस्य आहे. जे कोणी वल्गना करतायत त्यांना मला एकच सांगायचं आहे की मागच्या टायमाला पण ह्या पंचायत समितीतून स्वाती अनिल नवगणे आघाडीवर होती. एक 39 मतांनी फक्त माझी पंचायत समिती आदिवासी थोडीशी लोकांच्या याने गेली, प्रत्येक ठिकाणी 5-5 10-10 मतं कमी पडली. त्याच्या आधी मी स्वतः पंचायत समिती सदस्य होतो, माझी आमच्या वहिनी पंचायत समिती सदस्य होत्या. आज त्यांना मी खुलं आव्हान देतो की काय होईल ते तुम्हाला निवडणुकीनंतर कळेल. कुणी असं समजू नये की हा मतदारसंघ आम्ही आमचा बालेकिल्ला, आमदारकीला असे पडले, जिल्हा खासदारकीला एवढी मतं पडली. मागच्या विधानसभेच्या टायमाला 4-4.5 हजार मताचा लीड हा राष्ट्रवादीचा या मतदारसंघात होता. तरीसुद्धा स्वाती अनिल नवगणे या मतदारसंघामध्ये निवडून आल्या. त्यामुळे चिंता करायचं कारण नाही. हा मतदारसंघ शिवसेनेच्याच तिन्ही उमेदवार निवडून येणार आणि त्याचा तुम्हाला ह्या सर्व गोष्टी पूर्णपणे बघायला मिळेल. फक्त सीट डिक्लेअर न झाल्यामुळे संघटनेने अजूनपर्यंत ह्या तिन्ही सीटवर निर्णय न दिल्यामुळे थोडंसं हे ज्या दिवशी प्रचाराला सुरुवात होईल त्या दिवशी सत्यता पूर्णपणे बाहेर येईल. आणि त्यांना काय समजायचं आहे की आम्ही हे जिंकू ते जिंकू, यांच्या फक्त कागदावरच्या व्याजा असतात. मागच्या टायमाला मी आतमध्ये जात होतो, आत्ताचे काय ते उमेदवार डिक्लेअर केले ते माझ्यासमोर सांगून गेले. संगीता बक्कम ताई साईडला होती, माझी पत्नी साईडला होती. बेंजो मागवा, डीजे मागवा, 2000च्या निवडून येणार आहेत. काय सांगितलं, 2000 निवडून येणार आहेत, तेव्हा माझ्यासमोर सांगितलं. आणि जेव्हा आले तेव्हा मान खाली टाकून गेले. त्यामुळे हे वल्गना फक्त करत राहतात, ते वल्गना त्यांना करू द्या, त्यांना त्यांच्या भ्रमात राहू द्या. वस्तुस्थिती काय, काम काय ते अनिल नवगणे त्यावेळेला दाखवेल.